नमस्कार मित्रांनो. एक मूर्ती कोरीव काम करतात तिथे मी पोचलो आहे. हे ठिकाण आहे कुडाळ गुडीपूर. हा बघा, हा जो मेन हायवे आहे, नॅशनल हायवे, हा जो नॅशनल हायवे आहे, हे इकडे कुडाळ आलं आणि कुडाळ गोवा हा जो मार्ग आहे, म्हणजे मुंबई गोवा मार्ग महामार्ग, त्या महामार्गाला एकदम टचमध्ये हा रस्ता बघा. आणि हे इथे मूर्त्या वगैरे बनवतात. हे मला आवडलं, मी मुद्दाम थांबलो आणि साहेबांना बोललो व्हिडिओ बनवूया का, तर साहेब बोलले बनवूया. तर आता इथे काम पण चालू आहे त्यांचं. हे बघा, थोडं बघून घ्या. याच्यावर फिनिशिंग येणार, याच्यावरती अजून फिनिशिंग येणार, एकदम मस्त वाटणार. हे देवांच्या मूर्त्यांचं पण काम करतात इथे. हे बघा, हे अजून फिनिशिंग येणार, खूप छान दिसणार हे. हे बघा, असं असं फिनिशिंग असतं. हे बघा, हे असं फिनिशिंग येणार, एकदम प्लेन आहे, एकदम स्मूथली असं. हे बघा, हे बनवतात इथे प्रत्यक्षात. बरेच लोक आणून विकतात. आता मी एका ठिकाणी आहेत, मी त्यांचं हे करत नाही, म्हणजे चुकीचं जाहिरात नाही करत मी. तर ते आहेत, तर ते कोल्हापूरवरून आणून विकतात. ते इथे स्वतः बनवत आहेत. मी तुम्हाला दाखवतो ते बनवताना वगैरे. परंतु हे बघा, हे किती सुंदर काम केलं आहे. एक छोटे छोट्या डिटेलिंग, एवढं छोटे छोटे डिटेलिंग केली आहे त्यांनी. आणि यांच्या किमती पण एकदम वाजवी आहेत, परवडणारे आहेत. तुम्ही येऊन इथे चौकशी करू शकता. मी थोडक्यात आपलं दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही छोटीशी छोटीशी तुळस आहे. हे बघा, हे पण तुळसच आहे छोटी. हे बघा, एकदम छोटी, म्हणजे परवडणारे आहेत गोष्टी इथे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे होलसेल पण विकतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हा बघा, हा माल इथे भरलेला आहे टेम्पोमध्ये आणि हा जातोय, ऑर्डर आहे त्यांची, दुकानाची ऑर्डर आहे आणि तिथे तो माल जातोय आता. हे बघा, हे बघा, हे मंदिराचं काम आहे. हे बघा, हे बघा, हा वॉचमॅन आहे त्यांचा. हे बघा, हे सगळं इथे काम चालू आहे इथे. हे बघा, आणि हे सर इथे बनवतात, हे मोल्डिंग करतायत हे सगळं. हे बघा, सर तुम्ही किती वर्ष काम करता हे?
ते आम्ही पिढ्यानपिढी पिढ्यानपिढी येते कुडाळमध्ये गुढीपूर.
पिढ्यानपिढी इथेच. हे ठिकाण कुठलं आहे? कुडाळ गुडीपूर,
गुडीपूर पिंगुळी मोडका अभिषेक हॉटेलच्या बाजूला.
अभिषेक हॉटेलच्या बाजूला. लक्षात घ्या, सिंधुदुर्गामध्ये अभिषेक हॉटेल जे आहे हायवेला, कुडाळमध्ये अभिषेक हॉटेल जे आहे त्या अभिषेकच्या हॉटेलच्या एकदम बाजूला आहे ते. आणि हे वर्षानुवर्षे इथेच आहेत. मी त्यांना बऱ्याच वेळा मी बघितलं, मला पण या हे जे मूर्त्या वगैरे आहेत, म्हणजे अंगणात ठेवायची तुळस म्हणा किंवा काय, मला पण आकर्षित करते. मी बऱ्याच वेळी माझे पाय इथे थबकलेले आहेत. आपल्याला वाटतं, पण आपण हे कसं असतं, आपण जो पण व्हिजिट देत नाही तो पण आपल्याला कळणार नाही. हे जाती वगैरे पण बनवतात हे बघा.
आपल्याकडे जाते आहे खलबते वगैरे हे असं सगळे पाटा वरवंटा हे सांड वगैरे असं.
हा कुठला दगड आहे हा?
हे काळा दगड, कोल्हापूर ज्योतिबा डोंगर.
हा दगड कुठला? हा ज्योतिबा डोंगर वरचा आहे.
हा,
ओके ओके हां. आणि समजा एखादी मूर्ती बनवायची झाली तर किती वेळ लागतो म्हणजे?
एखादी मूर्ती बनवायला एक महिना वगैरे जातोय आम्हाला, महिना वगैरे.
एक महिना लागतो. बापरे, भयंकर हार्डवर्क आहे, भयंकर हार्डवर्क आहे. आणि खूप जीवापाड मेहनत आहे याच्यामध्ये. हे सोपं नाही, आपल्याला वाटतं तेवढं सोपं नाही आहे.
हे असे ओलं आम्ही या
दगड कोरायचा आहे आणि एकदा का डिझाईन चुकली तर पूर्ण फेल जाणार.
हे ओलं मशीनमध्ये असं मारून देतो पूर्ण, म्हणजे तुळस जगण्यासाठी.
हां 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 हां. बरोबर, पूर्ण खोलपर्यंत.
पूर्ण खालीपर्यंत जमिनीपर्यंत पाणी गेलं तरच तुळस जगू शकतो.
हां,
ते वरच्या वर साईडला होल असला ना तर तुळस जगू शकत नाही, म्हणून खालीपर्यंत होल
बरोबर बरोबर. हां, सर बोलतायत जे तुळशीचं रोप आहे ते पूर्ण जगलं पाहिजे, तर त्याचे मूळ खालीपर्यंत जाईल तेव्हाच ते जगणार. नाही तर बरेच असे कारागीर आहेत ते वरच्यावर होल मारून देतात आणि नंतर ते झाड मग दुसरं लावावं लागतं आपल्याला तात्पुरत्या स्वरूपात.
ते 3 महिन्यानं वगैरे बदलायला लागतो. आपलं कसं एकदा लावला ना ते झाड तुम्हाला कायमस्वरूपीच झालं, म्हणजे काढायला तुम्ही विचार करणार की बाबा हे कसं काढायचं.
हां हां. बरोबर बरोबर बरोबर.
ते सिमेंट नाही लावला तर ते आपण कटवणीने खोलून परत जोडू शकताय काढून झाड.
बरोबर बरोबर बरोबर.
ते.